नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. सर्व समाजाने आणि समाजातील प्रत्येक घटकाने जर आपलं कर्तव्य नीट बजावलं तर नदी प्रदूषित होणार नाही, असं आवाहन राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी केलंय.
सर्व उपचारावरती, सर्व विभागावरती आपण ह्या ठिकाणी सगळे स्टॉल लावलेले आहेत. मागच्या आरोग्य बहु असतानाच्या आरोग्य शिबिरामध्ये जे काही उणीवा राहिल्या होत्या त्यावेळेस आमचे ह्या आरोग्य महाआरोग्य शिबिराचे आयोजक शंकरशेठ जगताप आणि ह्या इथले आमदार अश्विनीताई जगताप यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. सगळ्या पद्धतीच्या सेवा, सगळ्या पद्धतीच्या टेस्टिंग ह्या ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहे. डायलिसिसची सेवासुद्धा ह्या ठिकाणी आपण उपलब्ध करून देतो आहे. आणि मला वाटतं ह्या ठिकाणी ह्या संपूर्ण पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल किंवा महाराष्ट्रातलं मगाशी शंकरशेठने सांगितल्याप्रमाणे कुठलाही रुग्ण ह्या ठिकाणी आला, त्याला एक पत्रिका फक्त मिळाली, त्याच्यावरती त्याला जर काही उपचार वगैरे घ्यायचे असतील तर महाराष्ट्र शासनातर्फे त्याच्यावरती पुढचे सुद्धा शस्त्रक्रिया असतील, सर्व पुढचे संदर्भित उपचार सर्व मोफत होणार आहेत. आणि माझ्या अंदाजानं जवळपास तीन ते साडेतीन लाख रुग्ण ह्याचा स ह्याच्यामध्ये सहकार्य करतील, लाभ घेतील असं माझी अपेक्षा आहे.
सर, नुकताच तुम्ही भाषणादरम्यान अशुद्ध पाण्याचा विषय घेतला. इंद्रायणी नदी गेले तीन दिवस झालं फेसळलेली पाहायला मिळते.
नाही, तेच कुठेतरी दुरुस्त होणार.
विधानसभेत देखील मुद्दा उचलला.
ह्याचा ह्याचा अर्थ हा आहे की की आपल्या ह्या आपल्या भागाचे लाडके खासदार आप्पा यांनी तो म प्रश्न उपस्थित केला की पाणी ज्या पद्धतीनं आहे त्याच्यातनं हे रोग होतात. मग या सर्व समाजाची सगळ्यांचीच एक ह्या ठिकाणी आपली दक्षता घेणं काम आहे, प्रत्येकाचं कर्तव्य आहे की आपल्या हातून प्रदूषण कमीत कमी व्हायला पाहिजे, त्याचा जोपासना आपण प्रत्येकानं केली पाहिजे की त्याच्यामुळे अशा पद्धतीच्या संदर्भित सेवा घेण्याची वेळच येऊ नये.
नाही सर, सांगू शकता.
नाही दिलं ना, आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की ह्या पद्धतीचा सर्वे करा आणि अशा पद्धतीच्या गोष्टी एक हां
सावंत सावंत साहेब, भाजपचे जे आमदार आहेत सुनील कांबळे, त्यांनी एका राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याला मारहाण केली आहे, त्याचबरोबर एका पोलिसालाही मारहाण केलेली आहे.
त्यामध्ये पोलिसालाही कोणशिलेवर नाव नसल्यामुळे.
महायुतीच्या काळात.
नाही, मला ते माहीत नाही आहे.
ससून हॉस्पिटल.
या ठिकाणी आपण चांगल्या कामाला आलेलो आहे. महाआरोग्य शिबिराचं आपण कंडक्शन करतोय. आज एवढ्या जवळपास तीन ते साडेतीन लाख लोकांना आपण ह्या ठिकाणी हे महाआरोग्य शिबिराची सेवा उपलब्ध करून घेतोय. तुमच्या माध्यमातून परत परत मी आवाहन करतो की ह्या सेवेचा सर्व नागरिकांनी संपूर्ण महाराष्ट्रातल्या, नुसता पुणे नाही, संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेनं लाभ घ्यावा, एवढंच आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.